यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। ॐ ॐ ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः।
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरूंना वंदन म्हणजे त्या मानवी देहाकाराला वंदन नव्हे. त्या मानवी देहामध्ये जे परब्रह्म तत्व साकार झालेलं आहे आणि या भूतलावरती आलेलं आहे त्याला ते वंदन आहे. कारण गुरु हे तत्व आहे, गुरु ही शक्ती आहे आणि यामुळे गुरुच्या सान्निध्यात जरी आपण नुसते आलो, निर्मळ मनानं, शुद्ध मनानं, एकनिष्ठ भावनेनं गुरुच्या सान्निध्यात जर आपण आलो तर आपल्या मनातील सर्व जे किल्मिष आहे, जे पाप आहे, जे मळ आहे तो धुवून जातो आणि आपण शुद्ध होतो.
शुद्ध होतो याचा अर्थ ज्या सृष्टीत आपण राहतो त्या सृष्टीचा आपल्याला आनंद घेता येतो, तिचं सौंदर्य कळतं, तिचं सामर्थ्य कळतं, आपण एकजीव होतो त्या सृष्टीशी. ही सगळी किमया गुरुच्या सान्निध्यात घडते.
ब्रह्मविद्येचा म्हणजे आत्मविद्येचा ज्याला आपण ज्ञान प्राप्त केले, आत्मज्ञान ज्यांनी प्राप्त करून घेतलेलं आहे, म्हणून उपनिषदामध्ये अशा गुरुला, सद्गुरूला दोन विशेषणं लावली जातात. एक म्हणजे श्रोत्रिय, म्हणजे ज्यांनी शास्त्राध्ययन यथासांग केलेलं आहे आणि शास्त्रीय दृष्ट्या तत्वाचं ज्ञान, मग ते धर्मतत्वाचंही ज्ञान, म्हणजे वेद म्हणजे ज्ञान जर आपण म्हटलं तर त्यामध्ये जसं सत्याचं म्हणजे परब्रह्माचं ज्ञान आहे, तसंच धर्माचंही ज्ञान अभिप्रेत आहे हे आपल्या लक्षात येईल. तेव्हा ते ज्ञान ज्यांनी यथार्थपणे शास्त्रदृष्ट्या करून घेतलेलं आहे तेवढं आपल्याकडे पुरेसं नाही आहे. जर ते जीवनाला लागू केलं नाही, हे ज्ञान जर जीवनात उतरलं नाही, तर जी आपली इष्ट प्राप्ती आहे म्हणजे अभ्युदय आणि निश्रेयसाची जी प्राप्ती आहे ती होणं शक्य नाही असं आपल्या लक्षात येतं. आणि त्यासाठी म्हणून गुरुसुद्धा त्या आत्मसाक्षात्कारी म्हणजे ज्याला ब्रह्मनिष्ठ म्हणतात असा पाहिजे. म्हणजे तो श्रोत्रिय पाहिजे, शास्त्रदृष्ट्या तो त्याने अध्ययन केलेलं असलं पाहिजे. याचं कारण असं आहे की जर शिष्याच्या मनात काही शंका शास्त्रदृष्ट्या चर्चेच्या ओघात निर्माण झाल्या तर त्याचं निराकरण तो करू शकला पाहिजे, ही एक महत्त्वाची गोष्ट. तुकाराम महाराजही सांगतात की धर्म रक्षावयासाठी करणे आटी आम्हासी. तर हे धर्माचं महात्म्य एवढं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सर्वांनीच का गायलं आहे आणि त्यासाठी ईश्वर एवढंच नव्हे तर सर्व साधू संतांना अवतार का घ्यावा लागतो, सद्गुरू क्षीरसागर महाराजांसारख्यांना धर्मपीठाची स्थापना का करावीशी वाटते, हे जर नीट समजावून घेतलं तर भारतीय धर्मसंकल्पनेचं स्वरूप हे स्पष्ट होईल.
भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम अशा तऱ्हेचं एक अभिवचन दिलेलं आहे. श्रीकृष्णाच्या अवताराचं सर्व रहस्य जे आहे हे धर्मरक्षण हे त्याचं रहस्य अवतारांचं त्या. याच पद्धतीनं पुढच्याही सत्पुरुषांचं धर्मरक्षण हे ध्येय राहिलेलं आहे आणि या धर्मरक्षणाचं साधन वेदरक्षणात आहे हे महाराजांनी ओळखलेलं आहे. कारण वेद हे सर्व धर्मांचं अधिष्ठान आहे आणि त्यामुळं वेदरक्षणाला महाराजांनी तितकंच महत्त्व दिलेलं आहे.
हे जे अवतार असतात हे अवतार कार्यकारणानं जन्माला येतात आणि आपला अवतार कसा असतो, आपण विनाकारण जन्माला आलेले असतो. का आपण जन्माला आलो? कारण नाही.
श्रीकृष्ण का जन्माला आले? कारण होतं. आपण आत्ता पाहिलं की धर्म संस्थापना करायची होती, त्यासाठी जे दुष्ट होते त्यांचा संहार करायचा होता, त्यांना प्रयोजन होतं, त्या प्रयोजनासाठी ते जन्माला येतात. आपण असे निष्प्रयोजन जन्माला येतो, येतो आणि जातो, आला आणि गेला. हे जर आपल्या जीविताचं जमा खर्चाचं दोन वाक्यामधलं जे रूप आहे त्याला आता अर्थ प्राप्त होतो सद्गुरूंचा लाभ झाल्यानंतर, की तू जन्माला आलास, तू आता इथे राहणार आहेस, यामध्ये जे काही संचित होतं, प्रारब्ध आहे, ते संपून जाईल. जे नवं तू मिळवशील ते निरहंकार वृत्तीनं जर मिळवलं तर त्याची बाधा तुला होणार नाही आणि यापुढचे जन्म तुझे हे नितांत सुखाचे होतील आणि बहुनाम जन्मनाम अंते मुक्तीचं सुख तुला मिळू शकेल. अशा तऱ्हेचा आश्वासन सद्गुरूंच्यामुळे मिळतं.
जेव्हा भगवंताला सृष्टीची उत्पत्ती करण्याची इच्छा झाली तेव्हा प्रथम त्यानं सूर्य, चंद्र आणि ग्रहतारे उत्पन्न केले. त्यामध्ये पृथ्वी हा एकच ग्रह असा आहे की जिथं हजारो वर्षांपासून जीवसृष्टी अस्तित्वात आहे. या पृथ्वीवरील भारत देशाची भूमी इतर भूभागांपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. ही भूमी देवभूमी आहे, तपोभूमी आहे. ही आर्यभूमी तेजस्वी पुत्रांना जन्म देणारी आहे. याच पवित्र भूमीवरून गंगा, सिंधू, ब्रह्मपुत्रादी पवित्र नद्या वाहतात. या नद्यांच्या तीरावरील अनेक तीर्थक्षेत्र या भूमीच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाची साक्ष देतात. याच भूमीवर भगवंतानं दशावतार घेऊन जीवसृष्टीचा विकास केला. परमेश्वरानं अनुकरणीय श्रीराम आणि चिंतनीय श्रीकृष्ण म्हणून नरदेहात जन्म घेतला. याच भूमीवर चराचरांना मार्गदर्शन करण्यासाठी वैदिक धर्माची स्थापना साक्षात परमेश्वरानं केली. भगवान श्रीकृष्ण या पूर्णावतारानंतर मात्र भगवंताला वाटलं की आपण मानवाची सर्वोत्तम प्राणी म्हणून उत्पत्ती तर केली, त्याला देहाबरोबरच मन आणि बुद्धी दिली, विवेक दिला, तरीही तो हळूहळू शिकणारा प्राणी आहे. षड्रिपू हे त्याच्या देहाबरोबरच येतात. या षड्रिपूंबरोबर कसा सामना करायचा हे त्याला कोण शिकवणार? त्याला आधार कोण देणार? त्याला आत्मोन्नतीचा मार्ग कोण दाखवणार? त्याला सनातन म्हणजे नित्य नवीन असणाऱ्या वैदिक धर्माचं रक्षण करण्याची शिकवण कोण देणार? भगवंताला समस्त मानवजातीची दया आली आणि त्यानं मानवी देह धारण करून गुरुस्वरूपात अवतार घेण्याचं ठरवलं.
गुरुरेव जगत्सर्वं ब्रह्मा विष्णु शिवात्मकं गुरोः परतरं नास्ति तस्मात् संपूजये गुरुम्.
जगदवंद्य परमगुरु आदिनाथांपासून चालत आलेल्या परंपरेत आजपर्यंत निर्माण झालेले असे थोर गुरु शिष्याच्या शरीरात ज्योती प्रज्वलित करण्याची अनुग्रहरूप कृपा करतात आणि आपण आपल्याच लीलेत रममाण होऊन राहतात. गुरुकृपेने नर नारायण रूप होऊन आनंदात मस्त राहतो. अशा गुरूंचा महिमा अपार आहे. आजही या परंपरेतील वयाच्या केवळ 7व्या वर्षी ईश्वरी दर्शन झालेले आणि स्वामी नरसिंह सरस्वतींनी अनुग्रहित केलेले एक देवपुरुष महाराष्ट्रात वास्तव्य करून आहे. केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारतवर्षाला भूषण वाटावं, विश्वाला आधारभूत ठरावं असं हे व्यक्तिमत्व अहमदनगर येथील वेदांत नगर या उपनगरात श्री रामकृष्ण क्षीरसागर हे व्यावहारिक नाव धारण करून वास्तव्य करीत आहे.
असे अंबिकापूर सीमा तिरासी, तया माझी सावेडी पूर्वस्थळासी. असे दत्त अत्रेय नामे निवासी, वसे सद्गुरु राम वंदितयासी.
माझ्या आयुष्यामध्ये वयाच्या 7व्या वर्षी मला अशी परिस्थिती आली बघून की मी असं दारात उभा होतो आणि आकाशातून एक व्यक्ती माझ्याकडे पाहत होती आणि ती व्यक्ती नसून ती शक्ती होती माझ्या लक्षात आलं. वय लहान असल्यामुळं मी आईला जाऊन सांगितलं, पण ते तिला खरं वाटलं नाही. पण ती शक्ती जेव्हा माझ्याकडे पाहत होती तेव्हा माझ्यात झालेला बदल हा मला जाणवत होता. आणि त्या दिवसापासून या कार्याला सुरुवात झाली.
परमपूजनीय श्री गुरुदेवांचं सर्व जीवन असामान्य आहे, अलौकिक आहे. आधी ईश्वरी दर्शन, साक्षात्कार आणि नंतर श्री गुरूंकडून अनुग्रह ही अलौकिकत्वाची साक्ष आहे.
आणि 7व्या वर्षी मग तो अनुग्रह झाला आणि पुढं माझ्या गुरूंची भेट झाली. आणि ते गुरु म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह यांची माझी भेट झाली. आणि त्या भेटीनंतर मग हे कार्य सुरू झालं. त्यांनी मला सांगितलं की मला तुझ्याकडनं वेदाचं कार्य करून घ्यायचं आहे.
त्यावेळेला अशी परिस्थिती निर्माण झाली की वयाच्या 7व्या वर्षी आपण काय कार्य करणार. पण मधला काळ काही गोप्य काल गेला आणि नंतर आपोआपच सर्व गोष्टी आपोआप व्हायला लागल्या. त्या पद्धतीने पावलं पडायला लागली आणि आज वेदकार्य प्रत्यक्ष सुरू झालेलं आहे.
दुर्लभो विषयत्यागो दुर्लभं तत्त्वदर्शनम्
देवस्थानातील ईश्वरी वास्तव्य श्री शृंगेरी पीठाधीश स्वामी अभिनव तीर्थांनाही जाणवलं. यहाँ ईश्वरी वास है और हमें ये स्थान प्रति शृंगेरी है, असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
दुर्लभो सहजावस्था
शंकराचार्यांच्या तत्वज्ञानाला अद्वैत वेदांत किंवा केवलाद्वैत वेदांत असं नाव आहे. या अद्वैतामध्ये भक्ती आणि कर्म यांचा विरोध आहे असं काही जण गैरसमजानं मानतात, ते बरोबर नाही. हे बरोबर नाही हे सांगायला सद्गुरू रामकृष्ण महाराजांनी शंकराचार्यांचा स्वीकार करून ते त्यांना एक महाविभूती मानलेलं आहे. आणि त्यांचं स्वतःचं कार्य जर पाहिलं रामकृष्ण महाराजांचं तरी आपल्या लक्षात येतं की शंकराचार्यांचा स्वीकार आणि प्रत्यक्ष समाजकार्य किंवा धर्मजागृतीचं जे कार्य आहे ते कार्य याच्यामध्ये विरोध तर नाहीच आहे.
धर्म काय आहे, गीता काय आहे, ज्ञानेश्वरी काय आहे हे पाहायला मिळणं, अनुभवाला येणं हे गुरुच्या सान्निध्यामध्ये येणारा सर्वात मोठा लाभ तो हा असतो. शब्दांनी जे कळत नाही, प्रवचनांनी जे कळत नाही, तर्कशास्त्रानं जे सांगता येत नाही, ते साक्षात अनुभवाला तिथे येत राहतं.
धर्म हे हाताने असं दाखवता येत नाही, पण धर्म ही स्थितीच अशी आहे की ती सर्वांचं कल्याण करू शकते. तिथं जात पात धर्म पंथ याचा काही संबंध येत, जो संबंध येतो तो फक्त ईश्वराशी येतो आणि ईश्वरानेच हे स्थापन केल्यामुळं त्यातून शक्ती उत्पन्न होते.
दुर्लभो सहजावस्था सद्गुरो करुणा विना.
आपली संस्था जी धर्मरक्षणाचं कार्य करते त्याचा मूळ हेतू आहे त्यात सगळ्यांना सामावून घेतलं जातं, सगळ्यांचं चांगलं केलं जातं. कुठेही जातीभेद नाही, धर्मभेद नाही, कोणाचा द्वेष नाही, राग नाही. अशा प्रकारचा हा धर्म आहे. धर्म म्हणजे ध्रुव धातूपासून निघालेला शब्द आहे. ध्रुव म्हणजे धारण करणे आणि हे धारण करणं म्हणजे सर्वांचं कल्याण करणं. आपलं मुख्य काम धर्मरक्षणाचं आहे. जेवढा धर्म सांभाळला जाईल तेवढाच सर्वांना आधार राहील.
धर्म हा पुरुषार्थ आहे, तो अत्यंत महत्त्वाचा पुरुषार्थ आहे. आणि धर्मार्थ काम मोक्ष या पुरुषार्थ चतुष्टयामध्ये एका बाजूला अर्थ आणि काम तर दुसऱ्या बाजूला निश्रेयस म्हणजे मोक्ष, या दोहोंचाही आधार धर्म असल्यामुळे सर्वांनीच धर्माला महत्त्व दिलेलं आहे.
महाराजांची आज एक अशी अवस्था आहे की त्यांना खूप सांगावं असं वाटतंय, आपले अनुभव बोलून दाखवावेसे वाटतात.
आणि संवाद हेच त्यांचं माध्यम आहे. ते कधी व्याख्यानं देत नाहीत किंवा त्यांनी ग्रंथ लिहिलेले नाही आहेत. त्यामुळे त्यांच्याशी सुखसंवाद करत असताना त्यांचं धर्मदर्शन आपल्याला घडतं. असा सुखसंवाद, त्यातून धर्मदर्शन हा त्यांचा ग्रंथ निघालेला आहे. त्यामध्ये त्यांचं धर्माचं तत्त्वज्ञान त्यांनी अतिशय सोप्या अशा भाषेमध्ये मांडलेलं आहे.
धर्माचा जेव्हा ऱ्हास व्हायला लागतो, धर्म मानण्याकडे प्रवृत्ती राहत नाही, तेव्हा ज्या स्थिती येते ही स्थिती अनादिकालापासून चालत आलेली. पण त्यात आपण धर्मरक्षण करतो आहोत असं पाहिल्यावर परमात्मा अवतार घेतो आणि एकदा परमात्मांनी अवतार घेतला की सर्वांचं त्यात चांगलं.
स्वामी शंकराचार्यांनी नगर इथे आद्य शंकराचार्य जयंती साजरी करण्याची आज्ञा दिली आणि शृंगेरी इथे दत्त जयंती साजरी करण्याची प्रथा सुरू केली. चारही पीठांच्या शंकराचार्यांनी या स्थानाचा गौरवपूर्ण उल्लेख केला आहे. या स्थानी असलेल्या दैवी शक्तीचा प्रभाव सर्वसामान्यांनाही जाणवतो.
अखिल मानवांचा हा धर्म आहे, हा काही ठराविक लोकांचा धर्म नाही. बाकीच्यांनी जे धर्मकल्पना केली ती त्यांनी त्यांच्यापुरती केली ती, तर आपला धर्म मात्र असा नाही, तो अखिल मानवांसाठी आहे. अमक्याचं चांगलं व्हावं, अमक्याचं होऊ नये अशी काहीही कल्पना यात नाही, कारण परमात्मा हा सर्वत्र एकच आहे. आपण त्या दृष्टीने त्याच्याकडे पाहत नाही, त्यामुळे आपणच त्याच्याशी द्वेष करतो. ब्रह्मसत्य आणि जगन्मिथ्या याची ती स्थिती आहे की हे ब्रह्म हे कायम सत्य आहे आणि हे आचरण्यासाठीच सर्व लोक आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आणि ही गरज या आपल्या एका व्यक्तीसाठी नसून जगात सर्व मानवांसाठी आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी हा धर्म कसा आचरता येईल, याच्यावर विश्वास कसा ठेवता येईल, आणि ही गोष्ट दाखवण्यासारखी नाही, ही गोष्ट अनुभवण्यासारखी असते. आणि अनुभव एकदा आला की तो सर्वांना यायला लागतो. एका सत्पुरुषांना जर साक्षात्कार झाला तर त्यांच्या छायेखाली जे जे जातील त्या सगळ्यांना त्याची प्रचिती येते. ते काय असं दाखवावं लागत नाही, हा काही चमत्कार नाही, काही नाही, ही वस्तुस्थितीच आहे. परमात्मा त्या शक्तीमध्ये वास करतो आणि तो सर्वांना आनंद द्यायला लागतो.
सद्गुरू ही कल्पना जी आहे हिला जसं ज्ञान सत्य एका बाजूला, धर्म आणि आचरण दुसऱ्या बाजूला, तसंच तिसरं सद्गुरू ही संकल्पना या दोन्हीच्याही मुळाची आहे असं आपल्या लक्षात येईल. म्हणजे सत्याचंही यथार्थ ज्ञान करून देण्यासाठी सद्गुरूची आवश्यकता आहे, तसंच धर्माचंही यथार्थ ज्ञान करून देण्यासाठी सद्गुरूची आवश्यकता असते हे आपल्या लक्षात येईल. याचं कारण सद्गुरूंचं ज्ञान हे हे केवळ पुस्तकी ज्ञान नसतं. म्हणजे शास्त्राध्ययन त्यांनी केलं, काही सद्गुरूंच्या बाबतीत असं म्हणता येणार नाही की त्यांनी यथासांग शास्त्राध्ययन केलेलं आहे, परंतु त्यांची प्रज्ञा जागृत झाल्यामुळे त्याला त्या सत्याचं ज्ञान, खरं तर आमच्याकडे ज्ञान याचा अर्थ वेदाच्या भाषेमध्ये, उपनिषदाच्या भाषेत बोलायचं तर ब्रह्मवेद ब्रह्मैव भवती असं त्याचं स्वरूप आहे. म्हणजे ब्रह्म जाणणं म्हणजे ब्रह्माचा साक्षात्कार करून घेणं, आणि साक्षात्कार याचा अर्थ अपरोक्ष अनुभूती त्याची येणं हे आहे. आणि याचा अर्थ अनुभूती आल्याचं तरी कसं समजणार आपल्याला, तर ते त्यांच्या आचरणातून हे आपल्याला पाहायला मिळतं. याचाच अर्थ असा की ज्याने आपलं जीवन या सत्यानुसार घडवलेलं आहे, जो स्वतः करून ज्याने स्वतः अनुभूती घेतलेली आहे. म्हणून महाराज आपल्या विवेचनामध्ये म्हणताना म्हणतात,
धर्म ही सत्य प्रवृत्ती आहे, धर्म ही सत्यस्थिती आहे. हे काही ढोंग नाही किंवा हे करण्यापाठीमागं पैसा मिळवणं हा हेतू नाही आहे. हेतू सर्वांचं चांगलं व्हावं यासाठी आहे. आणि प्रत्येक कालामध्ये हे घडावंच लागतं आहे. धर्माचा ऱ्हास होतो जेव्हा असं लक्षात येतं तेव्हा कोणीतरी सत्पुरुष जन्माला येतात, ते धर्माची महती गातात, धर्म लोकांना शिकवतात, लोक त्याचं अनुकरण करायला लागतात आणि त्यातून मग परमात्मा अवतार घेतो. आणि परमात्मा जेव्हा अवतार घेतो तेव्हा सर्वांचं चांगलं होईल असं पाहतो.
संकटकाळी आपदग्रस्तांना सहाय्य करणं हे पुण्य नाही तर एक कर्तव्य आहे. सहाय्य केलं नाही तर ते पाप होतं. या अशा प्रकारच्या वर्तनामुळे भक्त सांसारिक प्रगतीबरोबरच श्री गुरूंच्या सत्संगामुळे आध्यात्मिक प्रगती साधतोच, पण एक सुजाण नागरिकही होतो.
तुम्ही सर्वांनी हा धर्म आचरावा असं माझं तो सर्वांना आग्रहाचं सांगणं आहे. नास्तिकवाद सोडून द्या किंवा नास्तिकवादाच्या नादी पण लागू नका. कारण ज्यावेळेला धर्म श्रेष्ठ ठरतो त्यावेळेला हा नास्तिकवाद वाढायला लागतो. कौरव पांडवांच्या वेळेला सुद्धा ही स्थिती आली होती. कौरव मानित होते आणि पांडव मानित होते. तेव्हा कौरवांचा नाश होऊ नये अशी जरी कल्पना असती तरी त्यांनी त्यांच्या गुणांनी त्यांचा नाश करून घेतलेला आहे. भगवंत पांडवांच्या पाठीमागे उभे राहिले आणि धर्म पुन्हा स्थापन केला. हा धर्म सर्वात श्रेष्ठ आहे. बाकीचे जे पंथ आहेत हे सुद्धा श्रेष्ठ आहेच, याची सुद्धा गरज आहे. पण अखिल मानवांचं कल्याण करणारी जी शक्ती आहे ती ह्या धर्मात आहे. हे ठराविक माणसांचं कल्याण करीत नाही.
तेव्हा सर्वांनी हे आचरावं, सर्वांनी प्रत्यक्षात आचरणात आणावं. मी असं करीत राहिलं तरच हा भारत तरून जाणार आहे. काही काही लोक निर्णय कल्पना करतात की विज्ञान युगामध्ये थोतांड आहे, अमकं आहे, तमकं आहे. यांना बोलण्याचा तसा काही अधिकार, हे थोतांडे म्हणण्याचा अधिकार कोणालाही नाही. सत्य अनुभवाला जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत थोतांड वाटतं, पण ते सुद्धा चुकीचं आहे बोलणं. तर तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन धर्माचा जयघोष कसा करता येईल, ही शक्ती पुन्हा आपल्या अनुभवाला कशी येईल, कारण ही अवस्था गोप्य असती तरी जिवंत आहे.
धर्माची फार सोपी व्याख्या त्यांनी केली. जगामध्ये प्रत्येकाच्या सुखाची व्यवस्था करणं म्हणजे धर्म, म्हणजे परमार्थ. प्रत्येकाच्या सुखाची, मग त्यात ते जीवमात्र शब्द वापरतात, प्राणीमात्र शब्द वापरतात, नुसतं मानव नव्हे, कीटक, पशु, पक्षी, वनस्पती, जिथे जिथे म्हणून प्राण आहे, प्राणीन असा जो आहे त्या सगळ्यांच्या सुखाची जिथे व्यवस्था होते तो धर्म. मगाशी आपण पाहिलं की धारणा धर्म मिथ्या हो, ज्यामुळे जगाची धारणा होते त्याला आपण धर्म म्हणतो, तर तो हा धर्म आहे.
गुरुरेव जगत्सर्वं ब्रह्मा विष्णु शिवात्मकः. गुरोः परतरं नास्ति तस्मात् सम्पूजये गुरुम्.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदी करुणी काशी, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. मृदंग टाळ घोळ भक्त भावार्थे गाती, मृदंग टाळ घोळ भक्त भावार्थे गाती. नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. कोटी ब्रह्महत्या हरती करिता दंडवत, कोटी ब्रह्महत्या हरती करिता दंडवत. लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायत, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची.
परमपूजनीय गुरुदेव विशिष्ट कार्यासाठी जन्मलेले आहेत. त्यांचा पिंड वरद पिंड आहे. त्यामुळे भौतिक सुखांबाबत ते उदासीन असतात. त्यांची प्रज्ञा जागृती झाल्यामुळे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर सहजच देतात. ही उत्तरं साध्या, सोप्या, सुलभ भाषेत असतात, तरीही ती आशयघन असतात.
प्रचितीचे बोल असल्यामुळे ऐकणाऱ्याच्या मनाचा ठाव घेतात. काही भक्त ही वाणी लिहून घेतात आणि त्यातूनच आकारास येतात गुरुवाणी, अमृत कलश, धर्मदर्शन अशासारखी अमूल्य पुस्तकं. या लिखित स्वरूपातील गुरुवाणीत माणसाला हलवण्याचं, बदलण्याचं सामर्थ्य आहे.
महाराजांचं जे प्रेम आहे, वात्सल्य आहे, ते केवळ ज्ञानी पुरुषांच्यासाठी असं नाही. हे सगळे संत जे असतात ते सर्वसामान्य संसारी माणसावरती अपरंपार माया प्रेम करणारे असतात. भूतांची दया हे भांडवल संता, आपुली ममता नाही देही, या कोटीतली ते लोक असतात. त्यामुळे सर्वसामान्यांना परमेश्वर काय आहे हे सांगणं आणि परमेश्वराचं सामर्थ्य, त्याची कृपा ही त्याला कशी प्राप्त होईल इकडे त्यांचं लक्ष असतं. ते धर्मजीवन या ग्रंथामध्ये आता मांडलं जाईल. त्या दृष्टीनं त्यांचा वेगळ्या प्रकारचा असा संवाद घेण्याचं योजण्यात आलेलं आहे. हे एक मोठं कार्य त्या वेदांत नगरमधून होईल की धर्माचं तत्त्वज्ञान आणि धर्माचा आचार हा दोन ग्रंथाच्या मार्फत येईल. आणि तो पाश्चात्य देशामध्ये हा ग्रंथ अतिशय लोकप्रिय झालेला आहे, कारण त्यांना कुणीतरी मानसिक आधार, धार्मिक आधार आपल्या जीवनाला देणारा हवा आहे. कारण पायाखालची भूमी निसटलेली आहे, तेव्हा ती भूमी स्थिर व्हावी आणि आकाश तर आपल्याला स्वच्छ दिसावं असं त्या धर्मदर्शनमधलं दर्शन आहे. म्हणून हे दुसराही ग्रंथ त्याला एक पूरक असा ग्रंथ होईल. ही सगळी शक्ती महाराजांच्याकडे आली कशी? महाराज कितीतरी वर्ष गौप्य अवस्थेमध्ये होते. तपसाधना चालू होती, जगाशी संपर्क नव्हता, ईश्वराशी आतून संवाद सुरू झालेला होता. ईश्वरा